काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाणे हद्दीतील एका बंद घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून लाखो रुपयांची रोकड आणि सोन्याचे दागिने चोरणाऱ्यांच्या मुसक्या आवळण्यात नाशिक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. या कारवाईत पोलिसांनी एका महिलेसह सहा संशयितांना ताब्यात घेतलेलं असून त्यांच्याकडून दोन चारचाकी वाहनांसह चौदा लाखाची रोकड आणि दागिने असा तब्बल पंचवीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वावी परिसरातून रविवारी एकतीस मार्च रोजी दुपारच्या सुमारास बंद घराच्या दरवाजाचा कडीकोंडा तोडून लाखो रुपयांची रोकड आणि सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी मयुरेश निवृत्ती काळे यांनी वावी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार विनोद टिळे यांना चोरट्यांविषयी गोपनीय माहिती मिळालेली होती. त्याआधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एका महिलेसह पाच संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. यात संशयित सुनील शंकर म्हस्के, चांगदेव भगीनाथ देवडे, कैलास शिवाजी मढवई, अक्रम कमरुद्दीन शेख, जीवन वाल्मिक कोहले आणि अलका नामक महिलेचा समावेश आहे. हे सर्वजण येवला येथील रहिवासी आहे. संशयितांच्या चौकशीत फिर्यादी महिला आणि आरोपी हे एकमेकांना ओळखत असल्याची बाब समोर आलेली असून फिर्यादीच्या घरी शेख रक्कम आणि दागिने असल्याची संशयित महिलेस माहिती होती. घटनेच्या दिवशी यातील संशयित सुनील आणि अलका यांनी फिर्यादी शिर्डी येथे खरेदीसाठी सोबत नेल्यानंतर संशयित चांगदेव देवडे, कैलास मडवई, अक्रम शेख आणि जीवन कोल्हे यांनी फिर्यादीच्या घराच्या दरवाजाचा कडी कोंडा तोडून कपाटात ठेवलेली रोख रक्कम आणि देवीच्या अंगावरील दागिने असा लाखोंचा मुद्देमाल चोरी केल्याची कबुली संशयितांनी दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी संशयितांना वावी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभागचे निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, नाना शिरोळे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप यांच्या पथकाने कारवाई केली आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताकडून गुन्ह्यात चोरून नेलेले रोख रकमेतील चौदा लाख सात हजार रुपये, चोरीस गेलेले सर्व दागिने, चोरीच्या पैशातून खरेदी केलेला सात हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन, गुन्हा करण्यासाठी वापरलेली मारुती इर्टिगा कार तसेच दोन चारचाकी मिळून सुमारे पंचवीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.